मी या द्वारका नगरीचा राजा द्वारकाधीश कृष्ण वासुदेव यादव. हे आठ रूप धारण करण्याचं उद्दिष्ट म्हणजे ज्या ज्यावेळी असुरांनी पृथ्वीवरती जन्म घेऊन अनेक संकट निर्माण केली होती, त्या त्यावेळी मी नाना रूपे धारण करून त्या संकटांचे निवारण केले. अगदी मत्स्य रूपापासून ते राम अवतारापर्यंत साऱ्या असुरांचा नाश केला. परंतु राम अवतार समाप्त होऊन पुष्कळ काळानंतर द्वापार युगाचा अंत जवळ आला होता. राक्षस क्षत्रियांच्या राजाच्या रूपाने अवतरले होते. ते महाबलिष्ठ आणि दृष्ट बुद्धीचे होते. त्यांच्या अशा वागण्यामुळे पृथ्वी त्रस्त झाली आणि गायीच्या रूपाने हंबरू लागली. त्या क्षणी एक गंभीर अशी दिव्यवाणी ऐकू आली. पृथ्वी, भिवू नकोस, देवगण हो, चिंता करू नका, मी तुमचं गाराणं ऐकलं आहे. दैत्य माजले आहेत, त्यांचा नाश करण्यासाठी मी वसुदेव देवकी यांच्या पोटी जन्म घेईन, गोकुळात माझे बालपण जाईल. अशी ती दिव्यवाणी ऐकून देवगण शांत झाले आणि आपापल्या स्थानी निघून गेले. आणि हो, त्यानंतर श्रावण मासामध्ये अष्टमीच्या मध्यरात्री माता देवकी यांच्या पोटी जन्माला आलो. ज्याने या विश्वाला प्रेम, मैत्री यांची शिकवण दिली, तोच मी वसुदेव देवकी यांचा आठवा पुत्र द्वारकाधीश तुमच्या समोर उभा आहे. राधे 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 राधे.
स्वामी, या त्रिभुवनाचे, या ब्रह्मांडाचे स्वामी तुम्ही. तुम्ही सर्व काही जाणता. भीष्मक राजाची मी कन्या रुक्मिणी. माझ्या लहानपणापासूनच आपल्या वीरतेबद्दल, आपल्या साहसतेबद्दल अनेक गोष्टी, प्रसंग मी ऐकत आले आणि त्यामुळेच माझ्या मनामध्ये आपल्याविषयी आदर आणि प्रेमाची भावना निर्माण झाली. मी आपल्या प्रेमात पडू लागले. आपल्याशी विवाह व्हावा अशी इच्छा निर्माण झाली आणि बघा ना, पाहिलेलं स्वप्न सत्यात साकारी झालं. पण स्वामी,
पण देवी, देवी, तुम्ही कोणताही विचार मनात न आणता ओठांवर आलेले शब्द निश्चिंतपणे माझ्याशी वार्ताहर करू शकता देवी.
स्वामी, मी तन मन अर्पून तुमच्यावर मनापासून प्रेम करते, तुमची काळजी घेते, तुमच्यासोबत पत्नी म्हणून जे जे कर्तव्य आहे ते ते निभावण्याचा पूर्ण प्रयत्न करते. पण तरीही कधी कधी मला माझ्या डोळ्यातील अश्रू लपवण्याचा प्रयत्न करावा लागतो. माझ्या डोळ्यातील हे अश्रू मला नेहमी प्रश्न करतात की नेमकं काय काय तुझ्या प्रेमात असं कमतरता आहे की त्यांच्या मुखातून एका दुसऱ्या स्त्रीचं नाव यावं. सांगा ना स्वामी, सांगा, कुठे कुठे कमी पडते मी? प्रत्येक वेळी तुमच्या मुखातून राधे राधे नामाची वाणी सतत जपली जाते. का स्वामी, का का?
देवी, देवी, तुमच्या प्रेमात काहीच कमतरता नाही.
पण तरीही मला वाटतं मी रुक्मिणी म्हणून जन्म न घेता radha म्हणून जन्माला का आली नाही? तुमची प्रेयसी का होऊ शकली नाही? का होऊ शकली नाही? का होऊ शकली नाही?
देवी, प्रथम तुम्ही शांत व्हा देवी. या देवी, तुम्ही आसनस्थ व्हा.
स्वामी, असं तिच्यामध्ये आणि माझ्यामध्ये असं काय वेगळेपण आहे?
देवी, तुमच्यामध्ये आणि देवी radha मध्ये असं काहीच अंतर नाहीये.
मग मग असं का का तुम्ही तिचं सारखं सारखं नाम जपत असता?
देवी, त्यासाठी प्रथम तुम्हाला राधेचं अस्तित्व समजून घ्यावं लागेल.
बरं, समजवा, तुमच्या मुखातून येणाऱ्या प्रत्येक वाणीमागे काय कहाणी आहे सांगा मला, सांगा.
राधे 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 राधे.
कान्हा,
तुम्ही किती सुंदर मनाला स्पर्श करणारी बासुरी वाजवता.
आवडली का तुला बासरी?
हो, मलाही शिकवा ना.
अवश्य, का नाही?
पण ही कशी बोलते बासुरी?
कान्हा, ही बासरी बोलत नाही, तर ह्या बासरीमधील स्वर वाजतात.
गुरुवर्य, मलाही शिकवा ना.
अवश्य. आजची पहिली ही विक्री तुझ्याकडनंच. पण कान्हा, ही बासरी वाजवण्यापूर्वी तुला ह्या बासरीचा अभ्यास करावा लागेल. जसे की सा रे ग म प ध नि सा.
सा रे ग म प ध नि सा. गुरुवर्य, माझ्याकडून नाही वाजत.
कान्हा, वाजणार, पण त्यातपूर्वी तू सरस्वती मातेला प्रार्थना कर की हे सरस्वती माते, माझ्या या बासरीमध्ये संगीताचे स्वर भर.
ठीक आहे. हे सरस्वती देवी, माझ्या या बासरीमध्ये संगीताचे सूर भर.
वा, अप्रतिम. खरंच तू एक सामान्य बालक नसून एक दैवी चमत्कारी बालक आहेस. तुझा जन्म कोणत्या तरी महान कार्यासाठी झालेला आहे एवढं मात्र नक्कीच. तुझ्या ह्या संगीताच्या सुरांनी, तुझ्या ह्या बासरीच्या सुरांनी अखंड सजीव सृष्टी आनंदाने डोलू लागेल.
राधे राधे, तू आणि ते कधी आलीस ग?
कान्हा कान्हा कान्हा, हा भास तर नाही ना? खरंच का? जिथे जिथे मी जाते ना तिथे तिथे फक्त तुझाच भास होत असतो बघ. खरं कान्हा, आता मला त्या समोर पिंपळाच्या झाडाखाली तू दिसत आहेस. कान्हा, किती वेडे मी तुझ्या या प्रेमापोटी. सृष्टीच्या दाही दिशांमध्ये कान्हा तुझेच सदैव दर्शन घडत असते.
राधे राधे, भास आभास काय नसतं ग, काळजात फक्त तुला पूजलंय. हे वेड आहे जे मला लागलंय, प्रेमात हरून पण मनात जिंकलंय.
कान्हा, मी सारे काही विसरून तुझ्यापाशी धावत येते. पण कान्हा, मी तर बागेत फुले वेचण्यासाठी आले होते, पण तुझ्या या बासरीच्या आवाजाने मी मग्नमुक्त झाले बघ.
राधे राधे, तूच काय, हे समस्त गोकुळवासी फक्त माझ्या या बासरीची वाट पाहत नसून हे संपूर्ण त्रिभुवन, हे ब्रह्मांड, ही सृष्टी, या सृष्टीतील सजीव, पाने, फुले, वेई, पशुपक्षी, अगं एवढंच नाही तर निसर्ग सुद्धा आनंदाने डोळ्याला लागतं बघ.
कान्हा, हे तर सत्य आहे रे, पण मला जावं लागेल रे. आई वाट पाहत असेल.
राधे थांब.
होतो भासा तुझा,
आभास तुझा,
होतो भासा तुझा,
आभास तुझा,
स्वर पडत आहे मुरलीचे कानी.
वाहे नदीत पाणी, राधे आपुली ही प्रेम कहाणी.
वाही नदीच निर्मळ पाणी, कान्हा आपली प्रेम कहाणी. होतो भासा तुझा,
आभास तुझा,
होतो भासा तुझा,
आभास तुझा,
स्वर पडता मुरलीचे चाली.
वाहे नदीत निर्मळ पाणी, राधे आपुली ही प्रेम कहाणी.
वाही नदीच निर्मळ पाणी, कान्हा आपली प्रेम कहाणी. हातामध्ये माझ्या देना तू हात,
देईन राधिके तुला मी साथ,
तुझ्या मुरलीचा मला लागला नाद.
कुंजवणी मला घाली तू साद.
बावळते मी कधी सावळते मी, बावळते मी कधी सावळते मी, वेडपीशी मी तुझी दिवाणी.
वाहे नदीत निर्मळ पाणी, राधे आपुली ही प्रेम कहाणी.
वाही नदीच निर्मळ पाणी, कान्हा आपली प्रेम कहाणी. प्रेमामध्ये सख्या गुंतून गेले,
नाते हे जन्मो जन्मीचे ग आपुले,
नाव तुझं मी हृदयात हे कोरले.
प्रेमाचं गीत तुझ्यासाठीच गायले, नात हे आपल दोघांनी जपल, नात हे आपल दोघांनी जपलं, माझ्या मनी तुझ्या आठवणी.
वाहे नदीच निर्मळ पाणी, कान्हा आपली ही प्रेम कहाणी.
वाहे नदीच निर्मळ पाणी, राधे आपुली ही प्रेम कहाणी.
होतो भासा तुझा,
आभास तुझा,
होतो भासा तुझा,
आभास तुझा,
स्वर पडता मुरलीचे कानी.
वाहे नदीच निर्मळ पाणी, राधे आपुली ही प्रेम कहाणी.
वाहे नदीच निर्मळ पाणी, कान्हा आपली ही प्रेम कहाणी.
वाहे नदीच निर्मळ पाणी, राधे आपुली ही प्रेम कहाणी.
वाहे नदीच निर्मळ पाणी, कान्हा आपली ही प्रेम कहाणी.
वाहे नदीच निर्मळ पाणी, अमर आपुली ही प्रेम कहाणी.
कान्हा
काना निघते, उशीर होतोय.
राधे थांब ना जरा वेळ.
काना, उद्या पुनवेचा बाजार, मला त्या बाजाराला जायची तयारी करायची आहे. निघते काना?
राधे फक्त थोडा वेळ ग.
नको काना, उशीर होतोय.
बरं ठीक आहे. ही radha पण ना जाऊ दे, पण या गवळणी उद्या मथुरेच्या बाजारात जाणार. मला त्यांना काही करून थांबवायला हवं. जाऊ दे, माझ्या सवंगड्यांना पाहतो.
कुठून चालेल, आता नको आहे.
सवंगड्यानो, अरे म्हटलं सवंगड्यानो, अरे लवकर या.
आलो देवा आलो. देवाच्या चरणी प्रणाम.
आशीर्वाद सुदामा. सुदामा, अरे एकटाच कसं काय? बाकीचे सवंगडी कुठे आहेत?
हे कुठे जाणार आहे? असतील इकडेच. थांबा, मी त्यांना हाक मारून पाहतो.
बरं बोलावून घे त्यांना.
अरे सवंगड्यानो, हाव कुठं? अरे या या या, लवकर या. अरे या, तू कुठे आहे? अरे मेलास, लवकर या, लवकर या. अरे वसाड्या, तू कुठे राहिलास?
अरे काय लागलाय? अरे या लवकर या, लवकर या. गेलो कुठे? अरे या लवकर या, लवकर या.
का रे हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात, का रे हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात, मी गाईला घेऊन आलोय चराया रानात. का रे हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात, का रे हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात, मी गाईला घेऊन आलोय चराया रानात, मी गाईला घेऊन आलोय चराया रानात.
मी गाईला घेऊन आलोय चराया रानात, मी गाईला घेऊन आलोय चराया रानात.
का रे हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात, का रे हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात.
मी गाईला घेऊन आलोय चराया रानात, मी गाईला घेऊन आलोय चराया रानात.
गाय चरते माझी इथं, तिला सोडून येऊ कुठं, गाय चरते माझी इथं, तिला सोडून येऊ कुठं, तू थांब जरा रे तिथं, मी लवकर येतो थेट,
लवकर येतो थेट, मी लवकर येतो थेट.
मी लगेच सोडून येतो तिला घरात, मी लगेच सोडून येतो तिला घरात.
मी गाईला घेऊन आलो चराया रानात, मी गाईला घेऊन आलो चराया रानात.
का रे हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात, का रे हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात.
मी गाईला घेऊन आलो चराया रानात, मी गाईला घेऊन आलो चराया रानात, मी गाईला घेऊन आलो चराया रानात, मी गाईला घेऊन आलो चराया रानात.
I I I I I I.
bus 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 bus.
दमलाय दमलाय. काय रे सुदामा, हा कशाने मारलीस?
काय रे? का जाऊ दे, पण तुझ्या पायाला काय झाला?
मंगली जाऊ मी गेलेला साड्यावर ना गुरा चरवायला, तर एका बाजूला माझ्या गाई आणि एका बाजूला माझ्या म्हैशी.
हा हा
तर आग लागल्या माझ्या म्हैशींच्या तोंडाला, तर महाद्याच्या गेला ना परसावात म्हैशी.
हा,
तर वसाडा महाद्या पण चालू, तर त्यांनी काय केलंय?
काय केलं?
महाद्याचा रेडा होता सुट्टा, तर माझ्या म्हैशीच्या मागे लागला ना, तर माझ्या म्हैशी गेला पुढं, न रेडा असा त्याच्या माग उसका नाही काढू ना वासाडा.
गवाराडा बघ, गवाराडा बघ.
तर मी असा रेड्याच्या असा असा थांबला ना, तर मला डुचकी मारल्यानंतर माझा एक पाय वाकडा डुकला झालाय ना.
काय रे बाबड्या,
लय फाटलाय
लय फाकलाय ना पाय, त्याला सरळ करायला लागेल.
सरळ कर, ठीक आहे, चल, चल,
धर, धर,
अरे नको
करायला लागेल, नाही तर पुढं होणार ना तुला.
या माझ्यावर आता माझा काय झाला?
काय
झाला पाय?
होणारच, मी हात लावलाय. याचा पाय पण म्हशी सारखा.
आता जो बरा वाटताय तर पण हात कशाला मारलीस?
अरे देवांचं बोलवणं होतं म्हणून हाक मारली.
देव कुठं आहे?
हा?
मला पण त्याला किसन देव दिसत नाही आहे.
दिसत नाही तर देव
तिकडं तर नाही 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 नाही.
दिसतात काय रे?
अरे वासडानो, अरे हे बघा देव.
अरे
वाटल्या वाटल्या अरे काय झालं?
उठ.
हे उठ.
अरे गेला रे.
अरे वाट डोला लागला.
मला वाटलं
तीच वाट बघा.
कशाला हाक मारली?
अरे सुदामा, उद्या पुणवेचा बाजार, गोकुळातील साऱ्या गवळणी मथुरेला जाणार. त्यांचा रस्ता अडवून त्यांच्याकडून आशिंदान घ्यायचं आहे. सवंगडानो, ही कामगिरी चोख पार पाडा. गोकुळातला दही दूध गोकुळातच राहिलं पाहिजे.
मला
हॅलो, मायबाप रसिक प्रेक्षकांना पुन्हा विनंती आहे, कुणीही मोबाईलवरून व्हिडिओ शूटिंग करू नका. पुन्हा पुन्हा आम्ही सांगतोय, जर तसं आढळलं तर मोबाईल घेतला जाईल आणि कार्यक्रम संपल्यानंतर यथावकाश तो मोबाईल आम्ही देऊ. कृपया असं करायला लावू नका, सहकार्य करा. धन्यवाद.
दही पाहिजे दही.
देवानो मला दूध पाहिजे दूध.
ए, देवानो मला आहे ना ताक.
अरे
देवानो देवानो
मला श्रीखंड.
खंड.
अरे सवंगड्यानो, सर्वांना सर्व मिळणार, पण त्याआधी कामगिरी पार पाडा.
सांगा सांगा.
तुम्हाला दही दूध खायचं आहे ना, मग उद्या गवळणींना अडवायचं, मग त्यांना मथुरेत जाऊ द्यायचं नाही.
हो. ठीक आहे, पण देवा गवळीने जर आमचं ऐकलं ना तर?
अरे सुदामा, गवळणी ऐकला नाही तर माझा धावा करा.
ठीक आहे देवा,
ठीक आहे, मी गोकुळात जाऊन गायगोरे सांभाळतो, तुम्ही कामगिरी पार पाडा.
ठीक आहे.
येतो मी.
सगळा अडवायचा, जाया द्यायचा नाही पण.
कामगिरी सांग ना.
आता माझा ऐका, काहीतरी विचार करूया,
काय
काय
काहीतरी युक्ती करूया.
डान्स करताय?
अरे अरे सवंगड्यानो,
बोल बोल बोल.
आता करायचं काय, आता करायचं काय?
काय?
मी गौरींचा रस्ता अडवणार आहे.
मी पकडणार आहे. अरे पण नाही रे, नाही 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 नाही, हे नको. आपण काहीतरी आहे ना भारी करूया. हा, पण करायचं काय आता, करायचं काय?
करायचं काय?
आठवलं. अरे बोललो ना, माझा डोसका लय भारी आहे.
माहित आहे, बोल.
येत येत सड्यावरून येत, सड्यावरून येत आहे. नाही रे, अरे नाही लय.
माझी म्हैस अडकले रे तिथं.
नाही म्हैस गेली रे.
साड्यावर आलाच खाली.
अरे म्हशीचा बाजूला. आठवलं, इकडून येत, इकडून येत, इकडून येत. डागत येत, डागत येत. मी काहीतरी माझं
अरे हे ऐक, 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 ऐक.
मध्ये मध्ये एवढं ते काय बघतील? काय बघू दे त्यांना माझं तोंड. हा, तर विषय लय गंभीर आहे.
हा.
नाही तर पण सुचलं.
अरे
होय शपथ, होय शपथ.
काय
कोण आली, कोण आली सांग, कोण आली सांग.
आठव आठव आठव, थांबे नाही राहुल चला.
अरे त्याला आठवू दे रे.
यावा यावा इकडे यावा.
येत आहे, येत आहे, येत आहे.
आली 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 काय?
आली.
काय घेतलाय?
दही होता ना.
अरे आयडिया आठवताय, दही कसला पडलाय दूध.
आठवलं. या इकडे याय, इकडे याय, इकडे याय, इकडे याय.
आलो आलो आलो.
आपण जायचा त्यांना, हा जायचा, त्यांना अडवायचा, त्यांचं मटकं घ्यायचं आणि
कुठं? जायचा.
पकडायचा.
नाही. चला पुढचं सांगतो. चला, कसं वाटलं? चला.